वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मंत्र्यांसोबत बैठक आहे. हॉटेल सन अँड सँड मध्ये दोन प्रमुख बैठका होणार आहेत. पहिली बैठक ही नवनिर्वाचित मंत्र्यांसोबत होणार आहे, तर दुसरी बैठक भाजपा कोअर कमिटीसोबत होणार आहे. दोन्ही बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात चर्चा होईल. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज केंद्रीय गृहमंत्री शिर्डीमध्ये महाअधिवेशनामध्ये होते आणि आता दोन बैठका घेण्यात येणार आहेत. या बैठकांसंदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण म्हणतो शिर्डीमध्ये भाजपकडून महाविजयी अधिवेशन हे बोलवण्यात आलेलं होतं आणि यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील या ठिकाणी उपस्थित होते. अमित शहाच्या भाषणानंतर हे समारोप झालेला आहे महाअधिवेशनाचा आणि त्यानंतर आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून दोन बैठका या बोलवण्यात आलेल्या आहेत. शिर्डीमधील सन अँड हॉटेलमध्ये या दोन बैठका बोलवण्यात आलेल्या आहेत. दोन महत्वाच्या बैठका या आहेत आणि यामध्ये पहिली बैठक आपण बघितलं निर्वाचित नवनिर्वाचित जे मंत्री आहेत त्यांच्यासोबत पहिली बैठक होणार आहे आणि दुसरी बैठक आहे ती भाजपची कोर कमिटीची बैठक होणार आहे.
जी
आणि या दोन्ही बैठकीमध्ये आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आता काही महिन्यांवरती त्याबद्दल या बद्दल चर्चा होणार आहे. आणि आपण बघितलं अधिवेशनामध्ये देखील अमित शहा यांच्याकडनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत बोलण्यात आलं होतं. आता आपण दोन्ही Sharad Pawar असतील आणि Uddhav Thackeray.
जी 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 धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.